बहिरमचे शंकरपट पाहायची गर्दी पहा. अरे जत्रेत जितकी गर्दी नसेल त्याच्यापेक्षा जास्त शंकरपटाची गर्दी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. बैलाचं शिंग जर लागलं ना तर काचे लवकर बसत नाही, पण तरी या ठिकाणी गर्दी म्हणजे शंकरपट पाहायसाठी ज्या पद्धतीनं लोक गर्दी करून आले ना, अरे बाबा रे काय गर्दी होतं काय होय, लोकांना पूर्ण पूर्ण हे जे मैदान आहे हे सारं मैदान भरून टाकलाय. अरे शंकरपटाचा शौकच तेवढा खतरनाक आहे, ज्याने शंकरपटाचा एकदा किडा डसला ना भाऊ त्याच्यावर इलाजच नाही आहे. खरी मजा असते शंकरपटाची. शंकरपटाची खरी जर मजा असेल तर तुम्हाला सध्या बहिरमात पाहायला भेटणार आहे. आणि आता शेवटचा दिवस आणि शेवटचा घंटा त्याच्यासाठी सध्या बैलजोड्या सजल्या आहेत. काय राजू बैलजोडा आला हो, चांगला चांगला जबरदस्त. आणि त्याच्यात हा माहोल सध्या तुम्ही बैलामातून शंकरपटा ठिकाणी हे करून राहिले. लावलं ना बैल आता रिंगिले पा पान राजू किती आवरा लागते आणि बैल पाना काय सनसन आहेत ते. हा हा पा आता हे जे आहेत रिंगिले आणि अजूनही अजूनही मोठ्या प्रमाणात ज्या रिंग्या आहेत ना ह्या रिंग्या आपल्या वेटिंगवर आहेत. तिसऱ्या दिवसाचा शेवटचा शेवटचा एक घंटा राहिला ना बाबा. आता बाता अंधारमाय होते, रातमाय होते ना, पण तरी काही अजून यायचा जो खेळ आहे हा काही शांत झाला नाही म्हटलं भाऊ. पा गर्दी पान आपला जोडकरी त्याच्यावर लावलाय. हे जोडी सध्या या ठिकाणी लईनीत लागली आहे. पण गर्दी जर म्हणसाल तर गर्दी पान राजू इकडे बापा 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 गर्दी होय का काय होय लोकांची राजू बा. आणि हे सारे शंकरपटाची गर्दी आहेत. अरे हा गेम खरा मैदानी खेळ पाहायलाच तर भेटत नाही आजकाल. निराश जो तो मोबाईल मध्ये काय काय पाहिजे ते तर त्याला माहित बाबा. आणि सुटली ना जोडी, हे पाहे बैल जोडी सध्या स्तनात सुटली आहे. कळ्यांग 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 पानाचे घोड्यासारखी शक्ती वर गेली आहे ना, ताकद नाही. हे जोडी सध्या या ठिकाणी सुटलेली दिसते. यासोबत एक असा चेहरा आहे, आजकाल आपण टीव्हीवर पाहतो, चॅनलवर पाहतो, पेपरात पाहतो की या पोरीने हेलिकॉप्टर चालवलं, एखादीने विमान चालवलं, एखादीनं रेल्वे चालवली, एखादी घर चांगलं चालवते, पण हे खरी पाटलाची लेक मी एकुलती एक शंकरपटात बैलजोडी एखादे साक्षी म्हणून आहे, साक्षी ठाकरे. साक्षी कसं काय बाबा, हे लय गोंजर भारी गेम आहे ना आता.
नाद आहे हा एक, आणि नाद हा कसाही केला जातो ना. इथे कुठली मराची भीती असते ना कशी कुठलीच भीती असते.
लहान मुलगी आहे,
हा कसा आहे मोठा गेम भारी आहे ना, मला एक सांग, कधीपासून डसला हा किडा शंकरपटाचा?
तीन वर्ष झाले हा खेळत असला म्हणजे तीन वर्ष झाले मला अं, खूप छंद लागला.
हा
आणि म्हणजे इथं जसं मन रमते तिथं क- तसं कुठंच रमत नाही माझं मन. सुरू आहे. बी ए बी ए सेकंड इयरला आहे मी.
हा बरं मला एक सांग, आता लोक किती ठिकाणी बैलजोड्या हाकलल्या?
आतापर्यंत मी तळेगाव दशासर इथे हकललेली आहे, तिथेच तीन वर्ष झाले हकलली.
हा हा बैरमात?
बैरमात पहिली वेळ आहे.
बरं मला एक सांग भाई, आता कसं आहे शंकरपट जर म्हटलं सारे माणसाचा शौक आहे, पण यात एक बरी म्हणून एक पोरगी म्हणून कसा आनंद येते जरा लंबा सांग बुवा मला.
म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळं खूप प्राऊड फील होते की मी सगळ्यांपेक्षा वेगळं करत आहे.
हा हा
कारण की म्हणजे सगळ्या मुलींची एकच इच्छा असते की आपण म्हणजे असं दुसऱ्या क्षेत्रात जाणं, मी हे करू शकते, मी ते करू शकते, पण मला असं सगळ्यात वेगळं काहीतरी करायचं होतं, म्हणून मी हा छंद निवडला.
हा
आणि माझ्या घरच्यांना हा छंद खूप म्हणजे खूपच अं, पहिलपासून आहे आणि मला लहानपणापासून या बैलजोडीची आवड आहे आणि मी आता हा छंद म्हणजे जोपासत आहे माझ्या घरच्यांच्या सपोर्ट सपोर्टमुळं.
बरं आता आपण जर हे पाहिलं तर शंकरपटात प्रत्येक गावात गेलं की गर्दीच गर्दी असते, मोठ्या प्रमाणात लोक आनंद घेतात. एक पोरगी जेव्हा शंकरपट हाकालते लोकांच्या काय भावना असतात की अरे बाई पोरगी तर शंकरपट हाकालून राहिली.
लोकांना एकच वाटते, अरे वा किती डेअरिंग आहे, किती हिंमत आहे, कशी हकलते. सर्वजण सर्वांच्या मुलींना एकच सांगते, ती कशी सगळ्यांसमोर दटून उभी राहते तसं तुम्ही पण राहा. मला असं वाटते की माझ्यामुळे सर्व मुलींना प्रेरणा भेटते, म्हणूनच मला खूप आवड वाटते.
बरं अजून एक सांग, आता बैल जर शंकरपटाचे म्हटले ते रस्ता नसतात ना, ऐकत नाहीत ना कोणाची, एखाद्या भीती वाटत नाही का बैलगील मारेल आपल्याला काही?
भीती तर नाही वाटत, पण मला असं वाटतंय अरे नाद केलाय ना, मग काही जरी झालं ना तरी भ्यायचं नाही. पडलं तर पडलं, लागलं तर लागलं, ठीक होणारच आहे. पण जर विजय मिळाला तर तो ती खुशी कुठंच भेटत नाही.
आता बाई आपण शंकरपटात पाहतो एकदम सारा वेगळा माहोल आहे. आज तू शाळेत जात किंवा असं तुला विचारतात माय हे पोरगी तर बाई शंकरपटा घालते, तर तो आनंद कसा येते?
तो आनंद म्हणजे असा मला म्हणजे शब्दातही सांगता नाही येत, इतका आनंद होतो की असं वाटतंय अरे वा सगळेजण मला विचारते, ग- कारण मी दुसरं जर काही निवडलं असतं तर मला इतकाही भेटला नसता. जो मानसन्मान याच्यातून भेटतो ना तो कुठंच भेटला नसता मला. आणि मला एकच वाटते, कोणी अं, बाहेर फिरायला जातात, परदेशात फिरायला जातात, पण मला म, शंकरपट पाहायला इतक्या इतका आनंद होतो की मला असं वाटतं कुठंच न जाता फक्त पट बघायला जावं.
तर हे होती आमची बहीण साक्षी ठाकरे. आजकाल पोरी जर म्हटलं तर इंजिनिअरिंग सारे सारे आता मी तुम्हाला सांगितलंच काय काय करतात, पण हे आमच्या नांदगावचे ठाकरे पाटलाची असणारी साक्षी, या पोरीले शंकरपटाची भल्ली आवड आहे. दूर दूर लोक शंकरपट पाहायला जाते, स्वतः बैलजोडा हाकालते. बा म्हणजे आज आपण जर जग इतके ऍडव्हान्स होत असेल हे पाहत असलो तरी आजही कास्तकाराची जे पोरगी आहे की निरा बंदूकची गोळी सारखीच आहे. कारण बैल जर असला की नाही तर माणसं चार फूट दुरून चालतात, पण त्या राजबिंड्या, मारक्या तुरक्या कोणत्याही प्रकारच्या बैलाच्या बैलजोडी आकारात शंकरपटात हे साक्षी ज्या पद्धतीनं काम करून आली, मला भल्लं चांगलं वाटलं बा. कारण अशा प्रकारची संस्कृती माणसं तर जोपासतातच, पण बाहेर जर शंकरपटाची संस्कृती जोपासली ना तर यात वेगळा आनंद निर्माण होऊ शकते.